हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे जळगावमध्ये आणि इथे Nagli papad आणि बिबडा पापड खूप प्रसिद्ध आहेत. त्यासाठी मी आली आहे वर्षांजय गृहउद्योग इथे. यांच्याकडे अतिशय रास्त दरात तुम्हाला पापड मिळतील आणि इतकंच नाही तर ते तुमच्या घरपोच सुद्धा मिळतील. ते कसे यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण बघूयात यांची प्रोसिजर कशी आहे ती. नमस्ते ताई.
नमस्ते.
व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. या आहेत वर्षाताई पाटील आणि वर्षांजय गृहउद्योग हा यांचा आहे. आणि आज त्या आपल्याला नागलीचे पापड कसे बनतात याची सगळी प्रोसिजर त्या दाखवणार आहेत.
हो या मॅडम. हो हो या.
दाखवणार ना? हे काय आहे ताई?
पीठ घ्यायचं मशीन आहे.
हां
आधी पीठ मळून झालं, आता दुसरं पीठ घेरून देते मी तुम्हाला, दाखव दाखवते मी तुम्हाला.
हां, अच्छा.
हो.
ताईंनी सकाळी पीठ घेरलेलं आहे आणि आता आपल्यासाठी त्या पुन्हा पीठ घेरून दाखवत आहेत. घेरून दाखवणे म्हणजे पीठ मळून दाखवणे.
पाणी टाकते मी आता.
हां
आता रेग्युलेटर चालू केलंय.
हां
हे लायटर घे, मशीन चालू केले ना.
हां, अच्छा. ओ, म्हणजे हे भांड आहे हे गरम करायचंय, म्हणजे खाली गॅस लावून ही चक्क भट्टी टाईप आहे. वर्षाताई, हे भांड तुम्ही खास बनवून घेतलंय का?
नाही आणलाय त्या कोल्हा कोल्हापूरहून आणलाय.
कोल्हापूरवरनं आलंय, असं मिळतं रेडीमेड.
हो भेट.
अरे वा. आता काय करताय?
आता पाणी काढू आपण.
हे पाणी काढून घ्यावं लागतं का?
हो, मसाला टाकावा लागेल.
अच्छा, सगळं पाणी काढायचंय?
नाही, थोडंसं काढायचं.
थोडंसं काढायचंय.
आता हा मसाला आता हा मसाला टाकू आपण.
अच्छा, या मसाल्यात काय काय आहे?
फुल खाळे, फुल सोडा, मीठ, ओवा, तीळ.
फुल सोडा, मीठ, ओवा, तीळ, एवढंच आहे.
हो हो, काहीच
ओ
त्याच्यात टाकून झाला.
हां
पाण्याला उकळत की ना
हां. आणि मग काय करायचं?
पीठ टाकायचंय त्याच्यात आणि
अच्छा, मग गदक म्हणजे काय?
पाण्याला उकळी.
पाण्याला उकळी येईल.
हो
अच्छा व्ह्युअर्स, पाण्याला उकळी आली की त्या त्याच्यामध्ये नाचणीचं म्हणजे नागलीचं पीठ घालून घेणार आहे, बरोबर ना?
हो मॅडम.
पाण्याला उकळी येते आता बघा. आपण त्याच्यात पीठ टाकू आता.
बघा, पाण्याला आता मस्त उकळी आलेली आहे. एकदम अगदी रटरट रटरट तिची उकळी फुटतीये आणि त्या मसाल्यांचा म्हणजे तो ओवा आणि ते तीळ, तो फुलकारी सोडा, त्या सगळ्या मिश्रणाचा एक मस्त वास येतोय.
आपण आता हे पीठ पाणी हलवून घेऊ.
अच्छा, बघा व्ह्युअर्स, पाणी अगदी समुद्राच्या लाटांसारखं हलतंय. आता त्या त्याच्यामध्ये पीठ घालून घेत आहे.
आता हे बंद करते मी.
हा,
आता पीठ घेऊन घेऊ.
अच्छा, आता पीठ घेरायचंय.
हो हो, पीठ मळायचं आता.
ओके. वर्षाताईंनी आता मशीन चालू केलेलं आहे आणि मशीन छान गोल फिरतंय आणि त्याच्यामध्ये सराटा घालून ते पीठ चांगलं हलवून घेत आहेत.
हो.
वर्षाताई, हे आपण किती किलोचं पीठ करतोय?
वीस किलोचे.
वीस किलोचं आहे.
हो.
अच्छा, मगाशी काढून घेतलेलं पाणी थोडं थोडं त्याच्यात घातलेलं आहे. हे असं मध्ये मध्ये पाणी घालत राहायचं का?
हो, मध्ये मध्ये पाणी टाकायचं.
अच्छा, आणि हे किती वेळात होईल?
आता दो पाच मिनिटात होतं.
पाच मिनिटात होईल?
हो.
वा, आणि अगदी चांगला मस्त गोळा मळून होतो का?
हो हो.
व्ह्युअर्स, दिसतंय इतकं सोपं नाही हं, याला खूप जोर पाहिजे. ते अगदी त्या सफाईनी करतायत कारण त्यांना प्रॅक्टिस आहे. वर्षाताई, तुम्ही या पापड उद्योगाची सुरुवात कशी केलीत? म्हणजे का वाटलं तुम्हाला की हे पापड केले पाहिजेत?
आम्ही गावाकडून आलो आधी.
हा,
मग ते कंपनीत जॉबला होते, पगार कमी होता आमचा आला.
तुमचे मिस्टर?
मिस्टराचे पगार कमी होता. मग असं वाटलं आपण काहीतरी बनवू बुवा, थोडासा हातभार लावू आपण थोडासा, असं वाटलं.
हां हां
मग मी पापडाचा उद्योग चालू केला. मग मी म्हटलं आपण करून पाहू, आपल्याला जमतं का असं. मग आम्ही एक एक दोन दोन किलो आम्ही पाव पाकीट आम्ही विकत गेलो मग आधी.
हां हां.
मग ते विक माल खपत गेला आमचा. मग आम्ही हॉटेल सुरुवात केली हॉटेलपासून.
हॉटेल म्हणजे हॉटेलला माल पुरवायला?
माल माल पुरवतो मग आम्ही.
अच्छा
माझ्या मिस्टराची पण साथ होती. ते ड्युटीवरून आले की लगेच माल वाटपला जायचं. ते त्यांनी कधी म्हटलं नाही बा मी थकलो का काय झालं, कधी म्हटलं नाही त्यांनी. आणि लगेच आले की लगेच ड्युटीवर जायचे ते. ते येत नाही तोपर्यंत मी पिशव्या बांधून ठेवायची गाडीला.
अच्छा.
मुलं पण शिकले आता, मुलगा पण कॉलेजला प्रोफेसर झाला आहे. हो हो.
प्रोफेसर आहे? अरे वा. म्हणजे
आता व्यव आता व्यवस्थित आहे आमचाला. आता तीनशे चारशे हॉटेल आमचं जॉईन झालं आहे.
तीनशे चारशे हॉटेलला तुम्ही पापड पुरवता.
पापड पोळ.
तेव्हा तुम्ही पाच किलो पापड विकत होतात, आता तुम्ही किती किलो पापड विकता?
हो. हजार हजार किलो.
अच्छा, महिन्याला हजार किलो का?
नाही, आठ दिवसाला.
आठ दिव आठ दिवसाला हजार किलो म्हणजे तुम्ही महिन्याला जवळजवळ चार पाच हजार किलो पापड विकता.
आठवडा हो. हो हो. हो. हो.
ओ my God, great आहात तुम्ही, ग्रेट आहात. बघा व्ह्युअर्स, परिस्थितीला तोंड देऊन म्हणजे जेवायला अन्न नाही अशी वेळ होती आणि आज ताईंनी त्याच्यावरती किती यशस्वीरित्या मात केलेली आहे. कष्टाची किंमत अशीच असते, जेव्हा मिळतं ना तेव्हा त्या कष्टाचं सुख आपल्या पदरामध्ये भरभरून पडतं. ताई, मी तुमच्या कामाला सलाम करते आणि तुमच्या जिद्दीला पण.
ते झालंय आता.
झालंय?
हो.
अरे वा, मस्त. आणि हे असं कडेचं पण सगळं सोडून घ्यायचंय ना?
हो हो.
वा.
आता पीठ काढून घेऊ आपण.
हो, धरू का मी?
नाही.
सवय आहे.
हो सवय. ताई पीठ खायचंय?
हो द्या ना, मला तर खूप आवडतात अशा पापडाच्या लाट्या खायला.
हो का?
हो, आमची आजी करायची ना तेव्हा आम्ही त्या लाटीच्या आशेने तिथं बसूनच राहायचो. ओ, गरम गरम आहे एकदम. बघा, मी असा त्याचा गोळा केलाय, म्हणजे लाटी केली आहे आणि मी आता खाऊन सांगणार. हम्म. मस्त लागतोय. हम्म. वा, एकदम छान चव आली हा. अशा पद्धतीनं वर्षाताई सगळं पीठ काढून घेत आहेत. आता हे पीठ जे आपण काढून घेतोय तर ते ठेवायचं की हे लगेच जाईल पापड करायला?
नाही, लगेच जाईल ते पापड लाटायला आता.
लगेच जाईल का?
हो.
अच्छा, मी जर का नागली घेतली बाजारातनं आणि दळायला टाकून त्याचं पीठ केलं आणि तुमच्या पद्धतीने पापड केले तर होतील का?
नाही मॅडम, त्याची एक पद्धत आहे.
पद्धत आहे त्याची?
हो, पद्धत आहे त्याची.
ओके, सांगाल ना?
हो सांग. आपण वरती जाऊ लाटायला आता.
हे घेऊन जायचं?
हो, घेऊन हे घेऊन जायचं.
हो, चल. आता काय करतायत या?
आता लाटा घेत आहे पापड लाटायला.
अच्छा, आता या दोघी जणी पापड लाटून घेत आहेत. नमस्ते ताई, तुमचं नाव काय?
नमस्ते. रंजना पाटील.
रंजना पाटील. अच्छा, आणि ताई तुमचं नाव काय?
मनीषा पाटील.
मनीषा पाटील. अच्छा, जळगाव म्हटलं की पाटील लोक हे आलेच बरं का. वा, काय झपाझप करतायत दोघी जणी. वा वा वा. रोज किती पापड लाटा तुम्ही?
आम्ही गण हजार दीड हजार.
हजार दीड हजार?
हो.
तुम्ही पण तेवढेच?
हो, हजार दीड हजार.
बापरे, म्हणजे प्रत्येकी हजार दीड हजार.
हो. हो.
ओ.
हे सुकलेलं पापड वाळून घालू आपण.
सुकलेले पापड वाळत घालताय.
हो.
अरे वा, यांनी जाळ्या बघा कशा करून घेतल्यात. खूप डोकं चालवले बाबा. मस्त सगळ्या गच्चीला त्यांनी अशा छान जाळ्या करून घेतलेल्या आहेत. बिबडा पण तुम्ही असाच करता का?
हो.
मग बिबडा आहे का आता शिल्लक तुमच्याकडे?
आहे ना, पाकिट आहे, दोन तीन पाकिट.
दोन तीनच पाकिट आहेत.
मग माल संपलाय आता, आम्ही आता फेब्रुवारी महिन्यात चालू करू.
अच्छा, माल संपला.
हो.
मग आता फेब्रुवारी महिन्यापासून मिळणार ना आम्हाला?
हो, चालू करू आम्ही आता. हो, भेटेन भेटेन.
नक्की ना?
हो, भेटेन.
हो. आणि अजून काय काय पापड बनवता तुम्ही?
नागलीचा, उडदाचा, बिबळीचा, गहू तांदळाचा.
गहू तांदूळ, गव्हाचा पण पापड मिळतो?
नाही, तांदूळ, गहू तांदूळ मिक्स.
गहू तांदूळ मिक्स पापड पण असतो.
मिक्स, हो. हो.
मग तो त्याचा तरी माल शिल्लक आहे का? तो मिळणार?
नाही नाही, तो पण तो पण तेव्हाच भेटेल.
बिबड्याच्या वेळेला गहू तांदूळाचा पापड पण मिळेल.
हां, गहू तांदूळाचं भेटेल, हो.
अच्छा, पण आता नागलीचा मिळेल.
नागलीचा भेटेल.
आणि ते नुसत्या तांदळाचा मिळतो?
हो, तो पण भेटतो.
तो पण आता मिळेल ना?
नाही, आता नाही भेटणार.
आता नाही.
रंगीत येतो.
आ?
रंगीत पापड आहे, सासा पांढरा व्हाईटवाला नाही.
अच्छा, रंगीत पापड असतो तो.
हो.
आणि तो कधी मिळणार? फेब्रुवारीपासनं.
हो.
अच्छा.
नागली.
नागली ही कशी तयार करायची?
हो. तीन दिवस भिजू घातले.
पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये भिजू घातले.
आणि पाणी बदलायचं का रोज?
हो, पाणी बदलायचं त्याचं.
अच्छा. आणि
आणि मग उन्हात टाकले गच्चीवर.
अच्छा, सुकवायची जरा.
सुकवायची त्याला.
अच्छा, पण पूर्ण नाही सुकवायची, ओलसर अशी.
नाही, असं ओला ओला ओला, हां.
हा, ही हाताला लागती ओलसर.
हो, हां.
आणि मग ती पीठ करायला टाकायची.
पीठ पीठ तयार होतं त्याचं.
अच्छा, आणि तरच ते पापड छान बनतात.
पापड, हो.
ओ, एवढी प्रोसिजर तुम्ही करता त्याची.
हो.
बघितलं व्ह्युअर्स, हा पापड पूर्ण एक दिवस वाळून छान कडकडीत झालेला आहे आणि पॅकिंगसाठी तयार आहे. नमस्ते ताई, तुमचं नाव काय?
नमस्ते. व वंदना चौधरी.
वंदना चौधरी. तुम्ही किती किलोचं पॅकिंग करताय?
हे एक किलोचं पॅकिंग करते मी.
एक किलोचं.
एक किलो.
आणि एक किलोत किती पापड बसतात?
क ते पापडाच्या साईजवर असतं.
हां
पापड जर मोठी साईजचा असला तर पंचेचाळीस ते पन्नास बसतात आणि
कमी.
हां
छोट्या साईजचा असला तर जास्त बसतात.
हां ते किती, एक पंचावन्न साठ बसतात?
साठ, हो, पंचावन्न साठ बसतात.
अरे वा, छान.
हे बघा ताई, हे एक किलोचं पॅकिंग तयार झालेलं आहे.
हे बघा, हे असं तयार झालेलं पॅकिंग तुम्हाला तुमच्या घरापर्यंत मिळणार आहे. ताई, या पापडाचे दर कसे आहेत सांगा ना.
एकशे ऐंशी रुपये किलो आहे.
हा एक किलोचा एकशे ऐंशी रुपये किलोनी.
एकशे ऐंशी.
आणि हे उडदाचे पापड हे अर्धा अर्धा किलोचे दोन आहेत ना?
हां, अर्धा अर्धा किलोचे.
म्हणजे हा एक किलो पापड काय भाव आहे?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये किलो.
आणि हा बिबडा कसा पडतो?
हा दहा रुपयाला एक पडतो.
हा नगावर आहे का?
नगावर.
का बरं हा का महाग आहे?
हा, मेहनत जास्त याला.
मेहनत जास्त आहे.
हो, मे
हा बिबडा किती प्रकारे बनतो तुमच्याकडे?
दोन प्रकारचा बनतो हा.
कसा कसा?
मकाचा.
मक्याचा पण बनवता?
मक्याचा पण बनवता आणि ज्वारीचा बनवता.
हा, ज्वारीचा आणि मक्याचा.
मक्याचा, हो.
आणि हा लाल तिखटाचा आणि हिरवी मिरचीचा वेगवेगळा आहे का?
हो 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 लाल चटणीचा आणि हिरव्या मिरचीचा.
अच्छा
तसा फोन आम्हाला तसा फोन आला तसा आम्ही बनवून देतो आम्ही.
अच्छा, जर तुम्हाला फोन केला हिरव्या मिरचीचा पाहिजे तर तसा देता आणि लाल मिरचीचा पाहिजे तर लाल मिरचीचा देता.
हां हां हो. लाल मिरचीचा.
एकूणच काय व्ह्युअर्स, ह्या बिबड्याला मेहनत जास्त आहे म्हणून तो महाग आहे, नगाप्रमाणे आहे. तुमच्याकडे तांदळाचे पापड पण मिळतात ना?
हां, हो, भेटतात.
ते काय भाव मिळतात?
एकशे साठ रुपये प्रमाणे.
एकशे साठ रुपये किलो.
Kilo kilo.
आणि ते पांढरे पाहिजे तर पांढरे देता?
हां, रंगीत पाहिजे तर रंगीत देतो.
अच्छा. आणि ते गहू तांदळाचे पापड पण तुम्ही बनवता ना?
हो, ते पण बनवतो आम्ही.
ते काय भाव देता?
ते पण एकशे साठच आहे.
ते पण एकशे साठनी.
हो.
ते दोन्ही मिक्स करून बनवता, ते पण छान लागतात ना चवीला?
मिक्स बनवतो. हो हो हो.
पण आता ताईंचा सगळा माल संपलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो दाखवता येत नाहीये, पण त्याही त्या छानच बनवतात हे मी तुम्हाला खात्रीने सांगते.
संपला आहे.
तुमचा नंबर सांगता का संपर्कासाठी?
हो हो. त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याहत्तर पंधरा सत्तावीस.
अच्छा, ताईंनी नंबर सांगितलेला आहे आणि शिवाय त्यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तेव्हा तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा आणि या पापडाची चव घ्या. वर्षाताई, खूप thank you, तुम्ही वेळात वेळ काढून मला हे सगळं दाखवलं आणि अगदी पूर्ण माहिती दिलीत आणि शिवाय हे प्रॉमिस पण केलेत ना की माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना तुम्ही चांगलं खायला घालणार आहात म्हणून.
हो हो.
<laughs> खूप खूप धन्यवाद.